नमस्कार मित्रांनो, जर आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर नमो शेतकरी योजनेबाबत सरकारने नेमका काय मोठा निर्णय घेतलेला आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमका नमो शेतकरी महासन्मान निधीबाबत शासनाने काय निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेत वार्षिक 3000 रुपयाची वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सत्तेत आल्यानंतर सरकारने या आश्वासनाला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर बघा मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने एक निर्णय घेतलेला होता की नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये वार्षिक 3000 रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र आता त्याला कात्री लावण्यात आलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने त्यांच्या निवडणुकी जाहीरनाम्यात PM किसान योजनेच्या धर्तीवर शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये देण्याची योजना सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले होते आणि या योजनेत 3000 रुपयाची वाढ करून एकूण 9000 रुपये देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले होते. परंतु प्रत्यक्षात अर्थसंकल्पात या घोषणांची अंमलबजावणी झालेली नाही. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी जो आहे तर त्याच्यामध्ये वाढ 3000 रुपयाची वाढ करू असं विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीने आश्वासन दिलेलं होतं. मात्र आता हे आश्वासन हवेतच विरलेलं आपल्याला दिसून येईल. आता आगामी 5 वर्षासाठी 25,000 कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक करण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेतील वाढ रद्द करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जी काही आपल्याला वाढ देण्यात येणार होती रुपये 3000 तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि याऐवजी शेतीसाठी थेट भांडवली गुंतवणूक करण्यावर भर दिला जाणार आहे. 1 रुपयात पीक विमा योजनेमुळे सरकारला विमा कंपन्यांना गेल्या 2 वर्षात सुमारे 6,000 कोटी रुपये अतिरिक्त भरावे लागले आहेत. त्यामुळे आता हाच निधी भांडवली गुंतवणुकीकडे वळवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा या योजनेअंतर्गत शासनाला तब्बल 2 वर्षामध्ये 6,000 कोटी रुपये अतिरिक्त भरावे लागले आहेत. त्यामुळे आता हा निधी भांडवली गुंतवणुकीकडे वळवण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जे namo shetkari सन्मान निधी होता तर त्याच्यामध्ये जी काही 3000 रुपयाची वाढ केली जाणार होती तर ती वाढ आता रद्द करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे महायुतीने जे काही आश्वासन दिलेलं होतं नमो शेतकरी महासन्मान निधीत वाढ करण्याचं, तर ती वाढ आता रद्द करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट नमो शेतकरी महासन्मान निधी संदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.